शिष्टमंडळाच्या वतीने पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांना गणेश मूर्ती व पवित्र कुराण भेट. सध्या सोलापूर शहरामध्ये गणेश विसर्जन व जश्ने ईद ए मिलादुन नबी हे दोन मोठे सण पार पडले. विशेष म्हणजे कुठल्याही जातीय तेढ निर्माण न होता चांगल्या पद्धतीने हे दोन मोठे सण पार पडले. त्याच्या पाठीमागे पोलिसांचा मोठा सिंहाचा वाटा आहे. पोलिसांनी चांगला बंदोबस्त शहरांमध्ये ठेवल्याने हे दोन सण मोठ्या उत्साहात साजरे झाले. या दोन्ही सणमध्ये कुठेही डॉल्बी व डीजे दिसला नाही. डॉल्बी मुक्त सोलापूर ही आवाज काही सामाजिक संघटनांनी दिली होती आणि याच अनुषंगाने पोलीस प्रशासनाने कुठल्याही मंडळांना डीजे डॉल्बी याची परवानगी दिली नाही. यामुळेच डीजे मुक्त सण साजरे झाले. पोलीस प्रशासनाच्या चांगल्या पद्धतीने कामगिरी केल्यामुळेच हे सर्व यशस्वी झाले. म्हणून काही शिष्टमंडळांनी सोमवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त डी सी पी कबाडे यांना भेटून गणेश मूर्ती व इस्लाम धर्मातील पवित्र कुराण भेट म्हणून दिली व सोलापूरकरांच्या वतीने पोलीस आयुक्त एम राजकुमार व पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांचा सन्मान करत त्यांचा आभार व्यक्त करण्यात आला. यावेळी मराठा सेवा संघाचे दास शेळके, छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे संस्थापक फारुख शेख, बार असोसिएशन उपाध्यक्ष ॲडव्होकेट रियाज शेख, लोकप्रधानचे संपादक अयाज शेख, संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, ओम गर्जना मंडळाचे संस्थापक श्याम दुरी, ॲडव्होकेट सिराज शेख, शिवसेना उपप्रमुख तुषार खंदारे, बाबा शेख, जहीर शेख यावेळी उपस्थित होते.
सोलापूरमध्ये मोहम्मद पैगंबर जयंती आणि गणेश उत्सव हे एक दिवसाच्या फरकानं आलेले होते. काही लोकांना, सर्वसामान्य लोकांना वाटायचं की आता हे कसं होणार, परंतु पोलीस प्रशासनानं केलेली बंदोबस्ताची रचना आणि त्याचबरोबर सोलापूर शहरात जे काही सामाजिक संघटना होत्या, त्याचबरोबर मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळ शहरातले जे काय असतील ते आणि ईद ए मिलाद याचे जे सर्व पदाधिकारी किंवा कार्यकर्ते होते यांच्या समन्वयातून या सोलापूरमध्ये अतिशय शांततेत आणि उत्साहात हे दोन्ही सण व्यवस्थितरित्या पार पडले. यामध्ये पोलिसांचा सहभाग खूप मोठा होता. त्याचं कारण म्हणजे सोलापूर शहरातून एक मागणी प्रामुख्यानं आली होती, म्हणजे ती डीजे बंदीची, आणि त्या डीजे बंदीच्या जनतेच्या रेट्यामुळं पोलिसांनी सुद्धा जनतेच्या रेट्याला साथ दिली. त्यामुळं या मिरवणुकीमध्ये कुठेही डीजे वाजला नाही, त्यामुळं बऱ्याच लोकांचा आरोग्याला धोका निर्माण झालेला नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन्ही मिरवणुकीमध्ये, ईद ए मिलादच्या मिरवणुकीमध्ये आणि गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये कुठंही सुद्धा डी जे दिसला नाही आणि त्यामुळं मिरवणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात महिला, बालक हे मोठ्या प्रमाणात त्या मिरवणुकीचा आनंद घेताना दिसून आले. आणि विशेष म्हणजे डी जे बंद राहिल्यामुळं पारंपरिक वाद्याला, पारंपरिक खेळांना खूप मोठी चेतना मिळाली, उत्तेजना मिळाली आणि ते लोकांना पण पारंपरिक वाद्य ऐकायला आणि बघायला मिळाले आणि बरेचसे जुने लेझिमचे जे डाव आहेत ते सुद्धा बघायला मिळाले आणि या शहराची शांतता व सुव्यवस्था अबाधित राहिली. त्यामुळं पोलीस आयुक्त श्री राजकुमार साहेब आणि डी सी पी कबाडे साहेब या दोघांचा आम्ही आमचे मित्र रसूल पठाण यांनी नियोजन केलं होतं की या दोघांचा शहरवासियांच्या वतीनं आपण त्यांचा आभार आणि सत्कार समारंभ करू. तर रसूल पठाण यांनी सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं नियोजन केलं आणि आम्हाला सगळ्यांना एकत्रित आणून या दोन अधिकाऱ्यांचा आणि तमाम पोलीस दलाचा आम्ही सत्कार समारंभ करून आभार व्यक्त केले.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू व नमस्ते, जय भीम. आज सोलापुर शहर के सभी जाति धर्म के लोगों ने माननीय सोलापुर के कर्तव्यदक्ष आयुक्त एम राजकुमार साहब और सोलापुर के कर्तव्यदक्ष परिमंडल के उपायुक्त माननीय विजय कबाड़े साहब, इनको गणेश उत्सव और पैगंबर जयंती निमित्त दोनों सन एक दिन आगे पीछे आए थे. उसी के साथ पाँच तारीख को पैगंबर जयंती, छः तारीख को गणेश विसर्जन था, तो हम छः के बजाय सात को जुलूस मनाए और उस शांतता सुव्यवस्था के साथ हुआ. इसमें सब में बड़ा योगदान पुलिस अधिकारी, पुलिस खाते का था. उनका एक आभार मानना बोलकर हमने उनको पवित्र कुरान और श्री गणेश की मूर्ति भेंट दी. और मैं जो मेरे साथ शिष्टमंडल आए, मेरे मार्गदर्शक माननीय दास शेळके साहब, वो छत्रपति शिवाजी मुस्लिम ब्रिगेड के संस्थापक अध्यक्ष फारूक भाई शेख साहब, छत्रपति संभाजी ब्रिगेड के पश्चिम महाराष्ट्र के अध्यक्ष श्याम भाई कदम साहब, शिवसेना शहर उप प्रमुख तुषार खंदारे साहब, एडवोकेट मेरे भाई सिराज भाई शेख साहब, लोकप्रधान न्यूज चैनल के चैनल प्रमुख अयाज भाई शेख साहब और एडवोकेट बार एसोसिएशन के उपाध्यक्ष मेरे भाई एडवोकेट रियाज शेख साहब और सभी का मैं मेरी विनती को मान देकर आकर मेरा हौसला अफजाई की, मैं इनका सभी का शुक्रिया अदा करता हूँ. मैं अपनी जगह लेता हूँ.